कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. किरकोळ भांडणातून शुभलाभ सोसायटीमध्ये राहणाऱ्या चंद्रकांत कराडे नामक व्यक्तीने संभाजी मोरे यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करत गंभीर जखमी केले असून याबाबत चंद्रकांत कराडे या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पिण्याच्या पाण्यावरून झालेल्या जुन्या किरकोळ वादानंतर चंद्रकांत कराडे या व्यक्तीने संभाजी मोरे यांच्यावर लोखंडी रॉडने हल्ला केला आणि त्यांना गंभीर जखमी केला. गंभीर जखमी असलेल्या संभाजी मोरे यांना उपचारार्थ मुंबईत पाठवण्यात आलंय. तर चंद्रकांत कराडेवर महाड एमआयडीसी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनास्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.